मित्रांनो, आजपर्यंत मी ही गोष्ट कोणासोबतच शेअर केली नाही. फर्स्ट टाईम तुमच्यासोबत शेअर करतो की 2014मध्ये माझी 12वी झाली. 2015ला मी सातारला ITI कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि 3-4च महिने झाले असतील ITIला ॲडमिशन घेऊन मला नाकाचा त्रास उद्भवला मित्रांनो. अचानकच माझा नाकातनं श्वास यायचा जायचाच बंद झाला मित्रांनो. आज 11 वर्ष झालं मला नाकाने श्वास घेता येत नाही. 3 वेळा दवाखान्यात ऑपरेशन केलं मित्रांनो, तरी पण ते ऑपरेशन अनसक्सेस झालं. आमची परिस्थिती नाजूक आहे. पाहुण्या रावळ्याकडून चार पैसे घेऊन ते ऑपरेशन करण्याचा प्रयत्न केला आणि केलं, तरीसुद्धा फरक नाही मित्रांनो. परत परत मी ती गोष्टच इग्नोर करायला लागलो. शरीराला सवय झाली आणि डॉक्टर लोक तर मला अशी म्हटले की तुला नाकाने श्वास घ्यायला येत नाही म्हटल्यावरती तू एवढ्या वर्ष जगला कसं काय? ते कदाचित मला देवाकडून मिळालेलं हे गॉड गिफ्ट असेल की 11 वर्ष झालं माझं म्हणजे नाक चालत नाही किंवा मला श्वास घ्यायला येत नाही, तरीसुद्धा मी जिवंत आहे. आणि मी पण डोक्यातून गोष्ट काढली की आपली परिस्थिती नाजूक आहे आणि आपण 3 वेळा ऑपरेशन करूनसुद्धा आपल्याला फरक नाही, काय नाही, मग अजून दवाखान्याला किती पैसे घालवणार? आणि तसं पण आपल्याला सपोर्ट नाही कोणाचा. जर माझे वडील असते तर काहीतरी धडपड करून का होईना पण माझं नाकाचं ऑपरेशन सक्सेस केलं असतं किंवा काहीतरी केलं असतं. पण आता मी जे कष्ट करतोय, जे पैसे कमावतोय, त्यातून फक्त खाऊन पिऊन सुखी राहतोय मित्रांनो. आणि त्यातून जर पैसे घालवायचे म्हटलं दवाखान्याला ह्याला तर ते नाही ना जुळत. आज वाटलं की चला मनापासून ही गोष्ट शेअर करावी, सांगावी, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा मित्रांनो. चालतं, ओके, बाय.